स्वागत आहे सर्वांचं Recipe House मध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवत आहे की तांब्याची भांडी कशी स्वच्छ करायची. तर मी इथं कुठलीही पावडर न वापरता घरच्या साहित्यापासून ही भांडी तुम्हाला स्वच्छ करून दाखवणार आहे. इथे बघा, आता ही जी तांब्याची प्लेट आहे ती किती अशी डाग पडलेत तिच्यावरती. तर आता आपण तिला स्वच्छ करूया. तर मी त्यासाठी इथं घेतलं आहे अर्धा चमचा मीठ, हे आपलं रोजच्या जेवणातलं मीठ आहे, आणि त्यावर पिळते मी अर्धा लिंबाचा रस. इथे बघा, आपण लिंबू पिळल्याबरोबर लगेचच आपली प्लेट जी आहे ती क्लीन व्हायला लागली आहे. आता मी याच लिंबाच्या साहाय्याने याला हे चोळून घेते. आता हा जो लिंबाचा रस आणि मीठ आहे तो आपल्याला प्लेटला पूर्ण चोळून घ्यायचा आहे. याच्या कडा पण घासून घेते. मागच्या साईडनी पण आता मीठ आणि लिंबू टाकून त्याच पद्धतीने मी प्लेट घासून घेते. आता घासून झाल्यावर ही प्लेट मी पाच मिनटं अशीच ठेवून देते साईडला. प्लेट पाण्याने धुवून घेते आणि याला थोडंसं मी स्क्रबनी घासून घेते एक अर्धा मिनिट. आता पाण्याने धुवून घेते प्लेट. प्लेट धुतल्यानंतर त्याला कापडाने स्वच्छ करायचं आहे, म्हणजे पाण्याचे जर डाग राहिले तर आपल्या प्लेटला पुन्हा तसे डाग पडतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.